नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात आमरण उपोषण. गंगाखेड येथील नगरपरिषद कार्यालयासमोर आरटीआय कार्यकर्ता रोहिदास लांडगे यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून माहिती अधिकाराची माहिती उपलब्ध करून दिली नाही म्हणून सुरेश मनियार या नगरपरिषद कर्मचारी गंगाखेड यांच्या कामाची चौकशी करून निलंबित करण्यात यावे यासाठी आमरण उपोषणास बसले आहेत. सविस्तर माहिती अशी की नगरपालिकेच्या मालकीचे शॉपिंग कॉम्प्लेक्स दिनांक एक जानेवारी दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या कालावधीमध्ये दुकानाचं हस्तांतरण व नामांतरण करण्यात आलं आहे. त्यांच्या नावासहित माहिती व सर्व संचिकांची कागदपत्रांची सत्यप्रत देण्यात यावी. तसेच या प्रकरणात नगरपरिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये ठराव झालेला असल्यास त्याची पण सत्यप्रत देण्यात यावी याबाबत माहिती मागवण्यात आली होती. परंतु या विभागाचा लिपिक सुरेश मनियार यांनी जाणून बुजून टाळाटाळ करण्यात आली आहे. प्रथम माहिती अधिकार कलम सहा एक नुसार अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस नुसार दिला होता. त्यानंतर प्रथम अपील एकोणीस एक नुसार दोन जानेवारी दोन हजार चोवीसला केली होती. परंतु अपील केलेली माहिती मनियार यांनी लपवली असून ती एच ओ मुख्याधिकारी नगर परिषद गंगाखेड यांच्या निदर्शनास आणून दिली नाही. तसेच नगर परिषदच्या मालमत्ता हस्तांतरण प्रकरणात मोठा भ्रष्टाचार झालेला दिसून येतो. परंतु माहिती अधिकार अधिनियम सहा एक प्रमाणे माहिती उपलब्ध करून देण्यात येत नाही ही गंभीर बाब आहे. अशा प्रकारे निवेदन देण्यात आले असून या निवेदनावर उपोषणकर्ता रोहिदास लांडगे यांनी स्वाक्षरी केली आहे. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.